शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे निमसोड येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या निमसोड मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मधून मोहिलशे डुमा यांचा बकासूर आणि रायगावकरांचा वजीर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5मधून कळंबीचा शंभू व मोराय मायणीकरांचा सम्राट देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये बकासूर विरुद्ध शंभू यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मधून चरेगावचा स्वामी व जुळेवाडीचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6मधून दिघांचेकरांचा वजीर आणि रुद्रा देखील पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये चरेगावचा स्वामी विरुद्ध दिघांची यांचा वजीर यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मधून शिरसवडीची रायफल व माळशिरसचा साई आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6मधून गारेवाडीचा चंदर आणि पिंट्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मधून चितेईकरांचा वॉन्टेड आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मधून निमसोडकरांचा कॅप्टन आणि देवा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये चितेईकरांचा वॉन्टेड विरुद्ध निमसोडकरांचा कॅप्टन यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6मधून शेनवडीचा सोन्यारूपा धोनी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4मधून पुसेगावचा बाजी आणि भारत केसरी लक्ष्मणराव आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.